नमस्कार तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत मित्रांनो गणपतीचे विसर्जन झाल्यानंतर पितृपक्ष सुरू होते आणि पंधरा दिवसाचे पितृपक्ष झाले की मग सुरू होते ते म्हणजे नवरात्री नवरात्री हा काळ घटस्थापना आणि दसरा यामध्ये असतो यावर्षी नवरात्र ही बावीस सप्टेंबरच्या दिवशी आहे आणि याच दिवशी घटस्थापना होईल काहींच्या घरी घटाची स्थापना केली होईल तर काहींच्या घरी अखंड दिवा लावला जाईल काहींच्या घरी अखंड दिवा सुद्धा आणि घटाची घटस्थापनेचा किंवा अखंड दिवा लावण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे शुभ वेळ कोणती आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत तर तुम्हीही अखंड दिवा किंवा घटाची स्थापना करणार असाल तर याच शुभ मुहूर्तावरती करावी आता बावीस तारखेला दोन शुभ मुहूर्त असणार आहे एक असणार आहे शुभ मुहूर्त आणि एक असणार आहे अभिजित शुभ मुहूर्त दोघी अतिउत्तम आहेत पहिला आहे बावीस बावीस तारखेला सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून सुरू होईल तर सका ते सकाळी आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे आणि दुसरा ज्याला अभिजित मुहूर्त असं म्हणतात तो सुरू तो सुरू होईल सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी तो संपणार आहे बारा वाजून दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांनी तर हे दोन शुभ मुहूर्त शुभ वेळ आहे आणि या शुभ मुहूर्तावरच तुम्ही घटाची स्थापना किंवा अखंड दिवा प्रज्वलित करावा आता आपण जाणून घेणार आहे की यंदा नवरात्री असणार का खास असणार आहे यंदा नऊ नवे तर दहा दिवसांचा उत्सव पण कारण काय आहे हे आता आपण जाणून घेऊया तर मित्रांनो गणेश उत्सवानंतर शारदीय नवरात्री हा देशभरात थाटामाटात साजरा केला जाणारा सण आहे दरवर्षी शारदीय नवरात्रीची स्थापना अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला केली जाते या काळात नऊ दिवस देवीच्या नऊ विविध रूपांची पूजा केली जाते या काळात भाविक मनोभावे देवीची पूजा करत उपवास करतात यंदा येत्या बावीस सप्टेंबरपासून नवरात्रीची सुरुवात होणार आहे परंतु यंदाचे नवरात्रीचे सण खास असणार आहे त्याचे कारण आपण जाणून घेऊया आता सर्वात आधी नवरात्री कधीपासून सुरू होत आहे तर हिंदू पंचांगानुसार यावर्षी शारदीय नवरात्रीची सुरुवात बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे आणि दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विजयादशमी दसरा असणार आहे आता यंदाच्या नव यंदाचा नवरात्री उत्सव खास असणार आहे कारण हा उत्सव यंदा नऊ नाही तर दहा दिवसांचा आहे यामागे एक प्रमुख कारण सांगण्यात येत आहे ते एक कारण म्हणजे यंदा जी तृतीया तिथी येते ती दोन दिवस असणार आहे म्हणजेच यावेळेस तृतीया चोवीस तारखेला आहे तर, तर पंचवीस तारखेला सुद्धा तृतीया तिथीच असणार आहे दोन्ही दिवस तृतीया तिथी असेल त्यामुळे यंदा अकराव्या दिवशी विजयादशमी म्हणजे तृतीया तिथी दोन दिवसाची असल्याने हा एक शुभ संकेत मानला जात आहे कारण शास्त्रामध्ये तिथी वाढणं खूप शुभ मानलं जातं ज्योतिषांच्या मते तिथी वाढणे म्हणजे येणारा काळ खूप शुभ असणार आहे आणि देश आणि जगासाठी समृद्धी घेऊन येईल असे मानले जाते मित्रांनो नवरात्रीमध्ये देवीचे वाहन देखील खूप महत्वाचे असते यावेळी देवी हत्तीवर स्वार होऊन येत आहे हे अत्यंत शुभ मानले जात आहे हत्ती हा ज्ञान समृद्धी आणि शांतीचे प्रतीक आहे हत्तीवर देवीचे आगमन होणे म्हणजे समाजात सुख समृद्धी आणि ज्ञानाची वाढ दर्शवतो आता हे नऊ दिवस कसे असणार आहेत तर घटस्थापना बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवारच्या दिवशी होणार आहे आणि हा दिवस म्हणजे प्रतिपदेच्या पहिली माळ नंतर तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवारच्या दिवशी द्वितीय तिथी ति दुसरा दिवस दुसरी माळ चोवीस सप्टेंबर वार बुधवार तृतीय तिथी तिसरा दिवस तिसरी माळ नंतर पंचवीस सप्टेंबर वार गुरुवार या दिवशी सुद्धा तृतीय तिथी ति तिसरा दिवसच राहील आणि तिसरीच माळ असणार आहे यानंतर सव्वीस सप्टेंबर शुक्रवारच्या दिवशी चतुर्थी तिथी चौथा दिवस चौथी माळ सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शनिवारचा दिवस पंचमी तिथी पाचवा दिवस पाचवी माळ अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार षष्टी तिथी सहावा दिवस सहावी माळ एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवारच्या दिवशी सप्तमी तिथी सातवा दिवस सातवी माळ तीस सप्टेंबर 2025 वार वार 2025 नवा दिवस नवा दिवस नवा दोन हजार पंचवीस वार मंगळवार अष्टमी तिथी आठवा दिवस आणि आठवी माळ आणि एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवारच्या दिवशी नवमी तिथी नववा दिवस नववी माळ आणि दोन ऑक्टोबरला विजयादशमी दसऱ्याचा दिवस असे हे अकरा दिवस असणार आहेत नवरात्रीचे तर मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली अस आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद